आजच्या या पत्रकार परिषदेस उपस्थित विधिमंडळातील माझे सहकारी श्रीकांत भारतीय साहेब, भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ते, मीडिया प्रमुख नवनाथजी बन, सर्व पत्रकार मित्रांनो, राज्याचे विधान परिषदेचे सभापती, Vidhan Parishad हे वरिष्ठांचं त्या ठिकाणी सभागृह आहे, सभापती सर्वोच्च स्थानी असतात आणि अशा या Vidhan Parishad सभागृहाचा अवमान करणारं वक्तव्य सूर्यकांत हौसराव मोरे यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि या संदर्भात मी आणि विधान परिषदेचे माझे सहकारी आमदार श्रीकांत भारती यांनी त्या ठिकाणी हक्कभंग नोटीस त्या ठिकाणी दिलेली आहे. सन्माननीय सभापती यांच्या संदर्भात बोललेले सूर्यकांत मोरे यांनी 23 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी 7:30 वाजता निवडणुकीच्या प्रचारादरम्यान आवाज करून तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर येथे विधान परिषदेचे सर्व सदस्य, सभापती व राज्याचे सर्वोच्च सभागृह म्हटलं जाणारं Vidhan Parishad सभागृह याबद्दल अत्यंत आक्षेपार्ह अशा प्रकारचं विधान केलेलं आहे. एकंदरच विधानमंडळाचा विशेषाधिकार भंग व अवमान केल्याची बाब काल समाज माध्यमावरील एका व्हिडिओच्या माध्यमातून आमच्या निदर्शनास आली आणि विधान परिषदेचे सर्व सदस्य, सभापती या संदर्भात जी काही आक्षेपार्ह विधाने केली ती आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा मी सांगू इच्छितो. तांबड्या रंगाच्या बिल्ल्या बाल्याला कोणी विचारत नाही आणि हिरव्या रंगाच्या बिल्ल्यावाल्याला मंत्रालयात सचिव लगेच बसा म्हणतात. म्हणजे विधान परिषदेचा तांबडा त्या ठिकाणी बिल्ला असतो, त्याचं अवमूल्यन केलेलं आहे.
उडालेले बल्ब आपण ज्याला म्हणतो असे सगळे पुढे बसलेले असतात. कोणी पिक्चरमधून आलेला, कोणी नाटकामधून आलेला, कोणी क्रिकेटमधून आलेला, कोणी म्हाताऱ्या माणसातून गेलेला, असे सगळे उडालेले बल्ब तिथे आहेत, अशा प्रकारचा उल्लेख त्यांनी केला. खरं म्हणजे त्यांना हे कळायला पाहिजे होतं की आदरणीय त्यांच्या पक्षाचे प्रमुख शरदचंद्र पवार साहेब हे सुद्धा विधान परिषदेवर 1993 ते 96 काळामध्ये सभासद म्हणून आणि 95 ते 96 विधान परिषदेचा विरोधी पक्षनेता म्हणून कार्यरत होते आणि राज्यसभेवर सुद्धा 2014 पासून ते कार्यरत आहेत. सुप्रियाताई सुळे त्यांच्या महत्वाच्या नेत्या या सुद्धा 2006 ते 9 या कालावधीत राज्यसभेच्या सभासद होत्या. Sushma Andhare तिथे उपस्थित होत्या. त्यांना हेही भान नाही की आपले मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब आणि पृथ्वीराज चव्हाण साहेब हे सुद्धा विधान परिषदेच्या सभागृहाचे सभासद आहेत आणि होते आणि राज्यसभेचं प्रतिरूप म्हणूनच राज्याच्या विधान परिषदा त्या ठिकाणी कार्यरत असतात. आता त्यामुळे आदरणीय शरदचंद्र पवार साहेब, सुप्रिया सुळे, राष्ट्रवादी Congress पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांना देखील आपण उडालेलं बल आणि म्हाताऱ्या माणसातून निवडून गेलेला असं म्हणणार आहात का, अशा प्रकारचा सवाल यांना त्या ठिकाणी आपल्या माध्यमातून आम्ही करू इच्छितो. शिवाय हा सर्व प्रकार घडत असताना विधानसभेचे सदस्य सो कॉल्ड राष्ट्रीय नेते रोहित पवार, अहिल्यानगर दक्षिणचे खासदार निलेश लंके, Shivsena Uddhav Thackeray गटाच्या Sushma Andhare याही त्यावेळेला उपस्थित होत्या. श्रीमती Sushma Andhare यांचे नेते माजी मुख्यमंत्री Vidhan Parishad सदस्य श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनाही विधानं लागू होतात असं श्रीमती Sushma Andhare यांचं पण मत आहे का? कारण त्यांनी भाषणाच्या वेळेला कुठलाही आक्षेप या विधानांवर त्या ठिकाणी घेतला नाही. आणि सर्वात लाजिरवाणी आणि गंभीर गोष्ट, एक स्वतःला परिपक्व नेता असं दाखवण्याचा आव आणणारे रोहित पवार हे तर मोरेंच्या वक्तव्याला हसून हसून दाद त्या ठिकाणी देत होते.
आणि म्हणून विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या लोकप्रतिनिधींसमोर लोकशाहीचं मंदिर असणाऱ्या राज्याच्या सर्वोच्च असा सभागृहाची प्रतिमा त्या ठिकाणी मलिन होते आणि त्यावर कोणताच आक्षेप घेतला नाही, तर ही मोठी शोकांतिका या निमित्तानं पुढे येते. साहित्य, कला, क्रीडा, विज्ञान, सहकार, समाजकार्य या क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणाऱ्या मान्यवरांचा सहभाग लोकशाहीमध्ये सुनिश्चित व्हावा या उद्देशानं आदरणीय राष्ट्रपतींमार्फत राज्यसभेवर तर आदरणीय राज्यपालांमार्फत विधान परिषदेवर 12 मान्यवरांची नामनियुक्त म्हणून निवड सदस्य म्हणून केली जाते. भारतीय राज्यघटनेतील तरतूद आदरणीय घटना निर्मात्यांनी जाणीवपूर्वक विचारमंथनाअंती आणि संसदीय लोकशाही व्यवस्थेला सर्वसमावेशक बनवण्याच्या उद्देशानं त्या ठिकाणी केली आहे. आणि असे असताना नामनियुक्त सदस्यांना उडालेले बल्ब, म्हाताऱ्या माणसातून निवडून आलेले अशा शब्दप्रयोगाने अवहेलना करणं अत्यंत दुर्दैवी आणि संतापजनक अशी बाब आहे. एक प्रकार ही वक्तव्य अथवा शेरेबाजी म्हणजे अमृत महोत्सवी वाटचाल पूर्ण केलेल्या भारतीय राजघटनेचा त्यातील दूरदृष्टीपूर्ण तरतुदीचा घोर अवमान त्या ठिकाणी आहे. दैदिप्यमान वाटचाल असलेल्या अमृत महोत्सवी राज्यघटनेचा अशा प्रकारचा अवमान करणाऱ्यांना शासन या ठिकाणी झालंच पाहिजे. माननीय सभापतींच्या बाबतीत कोणती आक्षेपार्ह विधानं केली तर माननीय सभापतींचं काम हे सभागृहातील मतमोजणी करण्या एवढेच आहे. माननीय सभापती महाराष्ट्र Vidhan Parishad करीत असलेल्या सभागृहाच्या घटनात्मक कर्तव्यांबाबत व कामकाजाबाबत नुसतं आपलं फिरायचं, लवाजमा घेऊन मागे पुढे अशी कोटी त्यांनी केलेली आहे. पंचायत समितीच्या सभापतीला पण जे अधिकार आहेत ते अधिकार देखील विधान परिषदेच्या सभापतींना नाहीत. माननीय सभापती यांच्यासमोर विधानमंडळाचे 288 सदस्य बसत नाहीत, केवळ 70-75 सदस्य बसतात असं म्हणून अवमान केलाय. माननीय सभापती हे कायदे बनवित नाहीत. याच दरम्यान विधान परिषदेच्या सभागृहाच्या बाबतीत पण आक्षेपार्ह विधान आहेत की विधान परिषदेच्या तीनही अधिवेशनांबद्दल अधिवेशनाचे कामकाज हे केवळ वर्षभरातून 30 दिवस होते.
Vidhan Parishad सभागृहाचे कार्पेट व एकूणच सभागृहाची रचना ही लाल रंगात असून विधानसभेची हिरव्या रंगात आहे व विधान परिषदेचा लाल रंग हा दुष्काळाचं प्रतीक आहे, अशा प्रकारची भूमिका त्यांनी मांडलेली आहे. याबाबत मी आपल्या निदर्शनास आणू इच्छितो की श्री सूर्यकांत मोरे यांनी विधान परिषदेतील सर्व सन्माननीय सदस्य, माननीय सभापती, महाराष्ट्र Vidhan Parishad व Vidhan Parishad सभागृहाबद्दल असत्य, दिशाभूल करणारी व प्रतिष्ठेला धक्का पोचवणारी माहिती प्रसारित केली आहे. या चुकीच्या प्रसारणामुळे सभागृहाची प्रतिष्ठा, विश्वासार्हता आणि स्वायत्तता त्या ठिकाणी धोक्यात आले आणि म्हणून भारताचे संविधान कलम 194 नुसार राज्य विधानमंडळ व त्यांचे सदस्य यांना विशेषाधिकार व स्वातंत्र्य प्रदान केलेले आहे. कोणतीही अशी कृती.